उद्या उठता चुकूनही या दोन वस्तू बघू नका, वर्षभर पैसा कमी पडणार नाही. उद्या उठल्या उठल्या या दोन वस्तूंचे तोंड देखील बघू नका, नाहीतर पूर्ण वर्षभर आपल्या मनासारखे काहीच होत नाही. सतत आपल्याला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणून कुठल्या ना कुठल्या तर काळजीत चिंतेत राहिले लाग राहावे लागते. म्हणून आपल्याला काळजी घ्यायची आहे की चुकूनही या दोन वस्तू बघायच्या नाहीत. आपल्यापैकी प्रत्येक मराठी बांधवांची नवीन वर्षाची सुरुवात चैत्र महिन्यात गुरुवार गुढीपाडव्याला होते. ज्या दिवशी आपण आपल्या घ घरावर गुढी लावतो किंवा घरासमोर गुढी उभारतो, तिची पूजा करतो, तरी पण इंग्रजी नवीन वर्ष सुरू झालं की आपण पहिल्याच दिवशी आपले घरी नवीन दिनदर्शिका लावतो आणि त्या तारखांनुसार आपले प्रत्येक काम जे आहे तर ते चालू होत करतो. त्यामुळे कुठे ना कुठे इंग्रजी दिनदर्शिका केंद्र इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात तेवढेच महत्त्व आहे जेवढे भलं तुम्ही नवीन वर्ष गुढीपाडव्याला देता. गुढीपाडव्याच्या दिवशी असे मानले जाते की एक जानेवारीला माना, तरी पण जेव्हा हे नवीन वर्ष सुरू होतं तेव्हा आपण चुकूनही या दोन वस्तू पाहायच्या नाहीत आणि आपल्या घरातून चुकूनसुद्धा कोणाला वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत. याची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता सांगणार आहे की कोणत्या वस्तू आपल्याला द्यायच्या नाहीत. तेव्हा हा पूर्ण व्हिडिओ पहा. नवीन वर्षाची सुरुवात आप झाल्यावर आपण आपल्या घरातून चुकूनसुद्धा कोणत्या वस्तू कोणालाही देऊ नयेत याबद्दलची माहिती सांगते, जी तुम्हाला जाणून घ्यायची आहे आणि तुम्हालासुद्धा अतिशय उत्सुकता आहात. एकदा तरी तुम्ही एकदा की एक जानेवारीला ही एक तारीख आली की आपण बऱ्याच अशा गोष्टींचं प्लॅनिंग केलेलं असतं. म्हणजेच बऱ्याच जणांना एक जानेवारीच्या आधीपासूनच ठरवलेलं असतं की एकदा की नवीन वर्ष सुरू झालं की मी माझ्यामध्ये हे बदल करेन. आता आपण किती जण हे अंमलात आणतो हे त्याचे हे त्यांनीच ठर ठरवलं पाहिजे. त्यांना तर खरंच माहितीच असतं, पण प्लॅनिंग मात्र भरपूर गोष्टींचे होतात. जसे की मागच्या वर्षात माझ्याकडून काय चुका झाल्या, त्यामुळे मला त्याचा काय तोटा झाला असेल, आता हे जे काही नवीन वर्ष सुरू होणार आहे त्यामध्ये मी माझ्यात भरपूर बदल करणार आहे किंवा ज्या काही चुका घडल्या त्यातून नवीन काहीतरी अनुभव किंवा नवीन काहीतरी शिकून आता त्याचा वापर या पुढच्या वर्षात करणार आहे. किंवा महिलासुद्धा नवीन वर्ष सुरू होते मग आपल्या घरामध्ये साफसफाई वगैरे अशा बऱ्याच अशा गोष्टी महिलासुद्धा करायला घेतात, जेणेकरून वर्षाची सुरुवात एकदा चांगली झाली की संपूर्ण वर्ष चांगलं जातं असे म्हणतात. तर ते काही चुकीचे नाही. तर या दिवशी आपण काय करतो म्हणजे अगोदर काही साफसफाईची वगैरे कामे झाली असतील तर बऱ्याच अशा गोष्टी आपण टाकून देतो की नवीन वर्ष सुरू होते पण आपण आपल्या घरामध्ये हे ठेवायला नको, जेणेकरून आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढेल. तर नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर दिनदर्शिका आपल्याला लावायची असते. तर ते आपण काय करतो, सर्वप्रथम जुनी दिनदर्शिका काढून घेतो आणि ती लगेच कुठेतरी आपल्याकडे रद्दीवाला किंवा भंगारवाला आला की त्याच्याकडे ती देऊन टाकतो. पण जी काही जुने कॅलेंडर आपल्याकडे असेल, जुनी दिनदर्शिका आपल्याकडे असेल, त्या आपल्याला कधीही कोणालाही द्यायच्या नसतात.
आपल्या संपूर्ण वर्षाच्या ज्या काही आठवणी असतात, भले आठवणी कडू असतील, गोड असतील किंवा मिक्स स्वरूपाच्या असतील, तरी पण आपण जे काही हे वर्ष गेलेले आहे तर त्या वर्षामध्ये आपण आपल्यासोबत जे काही घटना घडलेल्या आहेत तर या आपण गोष्टींचा विचार करायचा आहे की चांगल्या गोष्टी आपल्याला सोबत जास्त घडवलेल्या आहेत. आपण म्हणतो ना, चांगलं तेवढं वाईट, चांगलं तेवढं घेऊन वाईट आहे ते मूठभर बांधून बांधून ठेवू. जे काही आपलं भाग्य असते तर ते आपण एक प्रकारे दुसऱ्याला देऊन टाकत असतो. त्यामुळे जुनी दिन दिनदर्शिका ही कधीही कोणाला द्यायची नाही. आणि तुम्ही जर ती घरामध्ये ठेवणार असाल तर जी मुलं शाळेत जातात ना त्यांना जर पुस्तकांना वह्यांना कवर बसवण्यासाठी त्याचा वापर होत असेल तर तसेही तुम्ही करू शकता. किंवा बऱ्याच दिन दिनदर्शिकांवर देवी देवतांच्या सुंदर प्रतिमा असतात तर प्रतिमा तुम्ही कात्रीने कापून घेऊ शकता आणि कॉ फोटो कॉलाज बनवू शकता. मूर्ती असेल असे माहीत नाही, पण या फोटोंचा वापर आपल्या घरामध्ये चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतो. किंवा किचनमध्ये वगैरे सुद्धा बऱ्याच महिलांच्या आहेत जे रॅक आहेत त्या भांड्यांचे मांडण्याचे डबे वगैरे ठेवण्यासाठी किंवा डब्यांना झाकण म्हणून म्हणजे झाकणावर धूळ बसू नये म्हणून सुद्धा या कॅलेंडरच्या पेपरचा वापर करतात, तर तोही तुम्ही करू शकता. पण कॅलेंडर जाळ जाळण्याची किंवा मग भंगारवाल्याला देण्याची चूक अजिबात करू नका. ते कॅलेंडर तुम्हाला कशाला वापरायचं नसेल तर एक जुनी आठवण म्हणून तुम्ही मग कधी तुम्हाला कधी काही या तिथीला मागच्या वर्षी काय होतं, दोन वर्षापूर्वी काय होतं हे बघण्यासाठी बऱ्याच जणांना इंटरनेटसुद्धा अजून शोधता येत नाही, तर त्यासाठी सुद्धा त्या कॅलेंडरचा वापर होऊ शकतो. आता यानंतर दुसरी वस्तू ती म्हणजे आपण आता बघूया की जी आपल्याला नवीन वर्षाच्या सुरुवातीला कोणालाही म्हणजे कोणालाच द्यायची नाही. ही तर वस्तू प्र म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्याला कोणालाच कर्ज द्यायचं नाही किंवा कोणाकडूनही ते घ्यायचं नाही. पण आपण जर या दिवशी कोणाकडे पैसे घेतले होते किंवा आपण कोणाकडून तरी उधार कर्ज घेतले तर ते आपल्याकडून फिटले जात नाही, उलट त्यामध्ये अडचणी होत जातात. तरीही एक काळजी नक्की घ्या. त्याचबरोबर या दिवशी कोणालाही उसने पैसे देऊ नका, कोणालाही कर्ज म्हणून पैसे देऊ नका. म्हणजे कर्ज घेणे देणे हा प्रकार तुम्हाला एक जानेवारी दिवशी करायचाच नाही, पूर्णपणे टाळायचा आहे. जसं तुम्ही केलं तर आता माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये टिकणार नाही. माता लक्ष्मीला चंचला म्हटलं जातं, तर ती आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात राहावे यासाठी नवीन वर्ष सुरू होते तेव्हा बरेच सीझन भरपूर प्रकारच्या विधी करतात किंवा माता लक्ष्मीची विधिवत पूजा या दिवशी करत असतात. पण काही हरकत नाही, या दिवशी तुम्हाला जमलं तर तुम्ही माता लक्ष्मीची पूजा केली तरीसुद्धा चालणार आहे. माता लक्ष्मीची जी आहे तर ती आपण धनधान्य किंवा पैसा या रूपात सुद्धा बघत असतो, तर ती आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहावी त्यासाठी कर्ज घेण्यात येणार हा प्रकार तुम्हाला या दिवशी टाळायचा आहे. यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात झाली की आपण कोणालाही काहीतरी गिफ्ट किंवा भेटवस्तू देत असतो. भलेही एखादी पत्नी आपल्या पतीला काहीतरी वस्तू देत असते किंवा पती आपल्या पत्नीला देत असेल किंवा एक मैत्रीण दुसऱ्या मैत्रिणीला एक वस्तू भेटवस्तू म्हणून देत असेल किंवा एक मित्र दुसऱ्या मित्राला किंवा जो कोणी नोकरदार आहे तर ते आपल्याला बॉसला म्हणजे आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्याला या भेटवस्तू देत असतात की माझ्या या भेटवस्तूचा तुम्ही स्वीकार करा आणि तुम्हाला हे नवीन वर्षाचे आहे.
तुम्हाला हे नवीन वर्ष जे आहे ते सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे, भरभराटीचे जावो. तर भेटवस्तू देणाऱ्याची यात कुठेही चूक नसते किंवा त्यांचा उद्देश कोणताही वाईट नसतो. पण या वस्तू जेव्हा आपण खरेदी करतो तर आपण विचार करून त्याच्या विचार करून घ्याव्यात, जेणेकरून वास्तुशास्त्रानुसार आपल्यालासुद्धा त्याचा फायदा होईल आणि आपण ज्याला देतोय तर त्यालासुद्धा त्याचा फायदा होईल. तर आपण कोणालाही भेटवस्तू देताना त्यातल्या त्यात नवीन वर्षाची सुरुवात जेव्हा होते तेव्हा आपण कोणत्याही देवी देवतांचे फोटो कोणालाही भेटवस्तू म्हणून द्यायचे नाहीत. त्याचबरोबर भेट कोणालाही घड्याळ वस्तू भेटवस्तू म्हणून देऊ नका. त्या माणसाची तसेच जो माणूस किंवा जी व्यक्ती ही घड्याळ भेटवस्तू देते तर अशा दोघांचीही वेळ खराब होते. वास्तुशास्त्रानुसार हा नियम आहे. घड्याळ, आरसा किंवा काचेची जी काही वस्तू असेल की जी वास्तुशास्त्राच्या दृष्टीने चुकीची आहे भेटवस्तू म्हणून देणं, तर अशीच वस्तू कोणालाही तुम्हाला द्यायची नाही. बाकी तुम्ही बऱ्याच अशा गोष्टी आहेत की त्या भेटवस्तू म्हणून तुम्ही देऊ शकता किंवा एखाद्याला पॉकेट किंवा वॉलेट म्हणून सुद्धा ही भेटवस्तू तुम्ही देऊ शकता. पण घड्याळ असेल, त्याचबरोबर देवी देवतांचे फोटो असतील किंवा मग काही प्राण्यांच्या प्रतिमा असलेले फोटो असतील तर ते सुद्धा आपल्याला द्यायचे नाहीत. प्राण्यांच्या प्रतिमा असलेले फोटो जसे की गायीची मूर्ती किंवा गायीचा फोटो, वाघावर बसलेली दुर्गा देवी किंवा मग दत्तगुरूंचा फोटो, त्यामध्ये गायी असतात किंवा कुत्रे असतात. अजून सांगायचं झालं तर श्रीकृष्ण त्यांच्या सो त्यांच्याबरोबर सुद्धा गायी असतात गायी असतात, वेगवेगळ्या प्रकारचे गुरं असतात त्यामध्ये दिसतात. तर हे जे फोटो असतील, थोडक्यात काय तर देवी देवतांचे किंवा प्राण्यांचे फोटो आपल्याला कोणालाही भेटवस्तू म्हणून उद्या द्यायचे नाहीत. बरेच जण काय करतात की असे करतात, नवीन वर्षाच्या सुरुवातीला आणि जुने वर्ष सरत असताना फिरायला जातात आणि तिकडून येताना बऱ्याच प्रकारचे फोटो किंवा मूर्ती वगैरे काही आपल्याला आवडत नाहीत, आवडतं तर ते घेऊन येतात. तर काही जणांकडे जे हिंसक प्राणी असतात तर जे आणायची सवय असते, हे चित्र प्राणी म्हणजेच त्यांचे काय काही पुतळे असतील, मूर्ती असतील, फोटो असतील तर ते आणायची सवय असते आणि आपल्या घरामध्ये ते शोपीस म्हणून लावायची सुद्धा आवड असते. या वस्तूसुद्धा आपण आपल्याला घरामध्ये कधीही आणून लावायच्या नसतात. यामुळे निगेटिव्हिटी वाढते, आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते. आपण जसं म्हणतो ना की आपण आपल्या घरामध्ये जसं वातावरण आहे, त्या ज्या वस्तू आहेत, ज्या वस्तू आपण बघितल्यावर आपलं मन उदास होऊ शकते, अशा वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्याच कशाला. ज्या वस्तूकडे बघून आपलं मन शांत होतं, उठल्यावर किंवा डोळे उघडल्यावर आपण ज्या वस्तूकडे पाहिलं जातो आणि आपलं मन शांत वाटतं, तर अशाच पद्धतीच्या वस्तू किंवा अशाच पद्धतीचे वातावरण आपल्या घरामध्ये तयार करायला हवे. ज्या महिला असतील किंवा पुरुष असतील त्यांनी एकमेकांना कधीही त्या वस्तू द्यायच्या नाहीत. बऱ्याच वेळा महिला किंवा पुरुष आपल्या जिवलग व्यक्तींना रुमाल किंवा नॅपकिन व भेटवस्तू म्हणून देतात किंवा पेन भेटवस्तू म्हणून देतात, पण या दोन वस्तू कधीही कोणालाही भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाहीत. तर यामुळे तुमचं भाग्य जे आहे ते खराब होऊ शकतं. वास्तुशास्त्र म्हणा किंवा ज्योतिषशास्त्र, हे नियम अतिशय व्यवस्थितपणे समजावून सांगितले आहेत की या वस्तू कोणालाही भेटवस्तू म्हणून देऊ नयेत. महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर महिलांनी या दिवशी आपली दिवसाची सुरुवात जी आहे ती म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीस किंवा नवीन दिनदर्शिका लावली म्हणून नाही, तर वर्षभरामध्ये कधीच आपली जी काही दिवसांची सुरुवात आहे तर ती टोकदार किंवा धारदार वस्तू बघून तुमच्या दिवसाची सुरुवात करू नका. जसं की आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपण जे तवा वापरतो, ज्याच्यावर पोळी भाकरी किंवा मग काही भाजी उरली असेल तर ती गरम करण्याचं काम करतो किंवा मग पराठे वगैरे बनवण्यासाठी सुद्धा आपण तवा वापरतो. तर तुमचे डोसे बनवण्याचा जो तवा असतो किंवा पोळी भाकरी बनवण्याचा जर तो तवा असतो, आपण बघून आपल्या दिवसाची सुरुवात करायची नाही. स्वयंपाकघरात तुम्ही गेलात की तुम्हाला सर्वप्रथम तवा दिसला नाही पाहिजे किंवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये बऱ्याच वेळा चाकू, सुरी किंवा असे धारदार टोकदार विळी अशा वस्तू वरतीच दिसतात की ते आपल्याला सर्वप्रथम पाहिलेच जातात. अशा या वस्तूंची जागा अशा ठिकाणी करायची की स्वयंपाकघरात गेल्यावर पहिल्यांदा आपल्याला अशा वस्तू दिसता कामा नये, नाहीतर आपले प्रत्येक दिवस खराब होऊ शकतो आणि बऱ्याच जणींना याचा अनुभवसुद्धा आलेला असते. तवा ठेवण्याची जागाबद्दल बदला कुठल्या ना कुठल्या तवा कधीच कुठ बघू नका. हवं तर तुमची जी काही गॅसची शेगडी आहे तर तिच्या खाली तुम्ही तवा ठेवू शकता किंवा एखाद्या ताटामागे तुम्ही तवा ठेवू शकता. तुमची पोळी भाकरी बनवण्याचं काम झालं आणि तवा थंड झाला की धुवून वगैरे तुम्ही तो गॅस शेगडीखाली किंवा ताटाच्या पाठीमागे तुम्ही तवा लपवून ठेवू शकता. आणि तुमच्या ज्या काही टोकदार वस्तू असतील, चाकू सुरी जे काही ते सुद्धा वस्तू आहे तर ते तुम्ही त्या वस्तू अशा ठिकाणी ठेवा की जसे की पटकन नजर त्यावर पडली नाही पाहिजे. ज्यांच्या किचन ट्रॉली असतील त्यांना ह्या वस्तू सुरुवातीला दिसणार नाहीत, अशा ठिकाणी ठेवा, त्यांना सोपं जाईल. नंतर तिसरी वस्तू अशी आहे की घर कचऱ्याचा डब्बा, जो की बघू नये. कुठल्या उठल्या उठल्या यामुळे आपले नशीब खराब होते व आपले नशिबात डबा कचऱ्याचा डबा उठल्या उठल्या बघितल्याने आपल्याला वर्षभर पैशाच्या चणचणीत सामना करावा लागतो. म्हणून नवीन वर्षात पहिल्या दिवशी कधीही कचऱ्याचा डबा उठल्या उठल्या चुकूनही बघू नका. नंतर चौथी वस्तू अशी आहे की ती म्हणजे आरसा. उठल्या उठल्या आपण अपवित्र असतो आणि अशा वेळी आरसा बघितला तर आपलंच आपलं प्रतिबिंब आपल्याला दिसतंच, म्हणून ही अपवित्र ऊर्जा आपल्यावर पडते. त्यामुळे उठल्या उठल्या चुकूनही आरसा बघू नका. रात्रभर आरशामध्ये खूप निगेटिव्हिटी स साचून राहिलेली असते, त्यामुळे हा निगेटिव्हिटीचा प्रभाव आपल्यावर पडतो. त्यामुळे उठल्या उठल्या चुकूनही आरसा बघायचा नाही. पण सांगायचा उद्देश असा आहे की तुम्ही व्यवस्थित ठिकाणी या दोन वस्तू ठेवा आणि आपल्या घरातून वर्षभर सूर्यास्तानंतर कधीही हळद असेल, तांदूळ असतील किंवा मीठ, दही हे पदार्थ कोणालाही द्यायचे नाहीत. ज्या पांढऱ्या रंगाच्या वस्तू आहेत यामध्ये तर यांचा संबंध शुक्रग्रहाशी असतो आणि आपला शुक्रग्रह चांगला असणं मजबूत असतं खूप महत्त्वाचं आहे, ज्याचा संबंध माता लक्ष्मीशी सुद्धा आहे, चंद्रदेवाशी सुद्धा आहे. आणि शुक्रग्रह आपला जर मजबूत असेल तर आपल्याला घरात माता लक्ष्मीचा सदैव वास असतो. त्यामुळे या वस्तू आपल्याला कधीच कोणाला द्यायच्या नाहीत.
उसणं म्हणून सुद्धा द्यायचं नाही. आणि म्हणजे समोरच्याला राग आला तरीसुद्धा चालेल, पण कधीच कोणाला काही संपलं शेजारी वगैरे तर अजूनसुद्धा ही ही एक मेकिंग मेकिंगकडे मागतात, एकमेकींकडे मागतात, पण या वस्तू देऊ नका. आणि प्रत्येकीला जर याची माहिती असेल तर साहजिकच आहे कोणी कोणाकडे हे मागायला जाणार नाही. आणि बऱ्याच जणांना हे जर सांगितलं तर अगदी हास्यास्पद वाटेल किंवा मग आता हे कोणी कोणाकडे मागणं नाही पाहिजे. पहिले दिवस असे होते, पण ज्यांच्याकडे हा प्रकार घडत असेल तर त्यांनी हे नियम पाळायचे आहेत. शक्यतो या ज्या वस्तू आहेत, हे जे पदार्थ आहेत ते आपल्या घरातून आपल्याला संपू द्यायचे नाहीत. थोडासा साठा आपण याचा जास्तच ठेवू शकतो. जे दुकानात आहे त्यांच्यासाठी हा नियम नाही, कारण त्यांनी दुकान किंवा त्यांचा व्यवसाय यासाठी सुरू केलेला आहे की त्यांच्याकडे नाही, त्यांच्याकडे त्यांना काहीतरी अर्थार्जन होणार आहे, तर त्यासाठी हा नियम नाही. संपायच्या अगोदरच घेऊन या. थोडंसं मीठ शिल्लक आहे त्याच्या अगोदरच हा मिठाचा पुडा किंवा जे काही वस्तू असतील ते घेऊन या. हा नियम फक्त स्वयंपाकघरासाठी किंवा आपल्या घरातल्या पतीसाठी पत्नीसाठी आहे. तुम्ही उद्या सकाळी लवकर उठून आंघोळ करून हे स्वच्छ करून देवपूजा करून देवांचे दर्शन करावे, देवांचे नामस्मरण दिवसाची सुरुवात करावी, वेळ घालवावा, एकाग्र वसती लक्ष्मी करा मध्ये वसतू सरस्वती करमुले तू गोविंदा प्रभाते कर दर्शनम असे म्हणत रोज सकाळी दिवसाची सुरुवात करावी व लक्ष्मीला नमस्कार करावा आणि आपले मन आणि आपले घर संपूर्ण प्रसन्न वातावरण ठेवायचे आहे. तसेच लक्ष्मीची सेवा करावी, श्री सुक्तम वाचावे, व्यंकटेश स्तोत्रम वाचावे, तर येणारे नवीन वर्षाला तुम्हाला अगदी अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.